पहलगाम हल्ल्यानंतर पुण्याच्या पिरंगुट ग्रामस्थांचा मोठा निर्णय, मशिदीमध्ये बाहेरील मुस्लिमांना येण्यास मनाई. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षेच्या कारणामुळे पिरंगुट गावातील ग्रामस्थांनी मोठा निर्णय घेतला आहे. गावातील मशिदीमध्ये बाहेरगावच्या मुस्लिमांना येण्यास बंदी घालण्यात आली आहे. तसे फलकही त्या ठिकाणी लावण्यात आले आहे. 1 मे रोजी झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला आहे. पिरंगुट मस्जिदीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त गर्दी होत होती. त्यामुळे येणारे लोक नेमके कोण आहेत त्यांची ओळख पटवता येत नव्हती. मशिदीमध्ये येणाऱ्या लोकांकडे कोणतेही ओळखपत्र नव्हते. त्यामुळे सुरक्षेचा मुद्दा लक्षात घेऊन ही बंदी घालण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. या बैठकीला स्थानिक मुस्लिम बांधवांची देखील बहुसंख्येमध्ये उपस्थिती होती. दरम्यान पिरंगुटमध्ये शुक्रवारच्या नमाजसाठी येणाऱ्या लोकांचे ओळखपत्र स्थानिकांकडून तपासले जाणार असल्याचेही यावेळी पिरंगुटचे पोलीस पाटील प्रकाश पवळे यांनी सांगितले. यावेळी बोलताना ते म्हणाले की, ग्रामस्थ मंडळींची मीटिंग झाली, त्यात मुस्लिम आणि इतर जाती धर्मातले लोक उपस्थित होते. शुक्रवारी बाहेरील लोक अधिक येत असल्याने रहदारीला अडथळा येत आहे. गावातील कॉलेजच्या मुलामुलींना जाण्याचा रस्ताच मिळत नव्हता. त्यांनी तक्रार केल्यावर आम्ही मौलानांना विचारलं तर ते म्हणाले हे बाहेरचे आहेत. गेल्या 2-3 शुक्रवारपासूनच हे लोक यायला लागले आहेत. त्यामुळे आता बाहेरच्या लोकांवर बंदी घालण्याचा निर्णय या ग्रामसभेत घेण्यात आला आहे. देशातील सर्वच मशीदमध्ये मौलानांनी असा निर्णय जर घेतला तर पाकिस्तानी व बांगलादेशी मुस्लिम धर्मीय यांना चिंतित करणे शक्य होईल. त्यामुळे देशासमोरचा धोका कमी होईल, असे देखील मत व्यक्त केले आहे.